नमस्कार सर्वांना, मी संतोषी, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. दिवाळीच्या सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. चला तर आज रव्याचे थोडे वेगळ्या प्रकारचे लाडू करून दाखवत आहे मी तुम्हाला. मी इथे 2 ग्लास रवा घेतलेला आहे, 1.5 ग्लास साखर घेतलेली आहे, पिठी साखर घ्यायची आहे आपल्याला. मी इथे खवा घेतलेला आहे 125 ग्रॅम, 1 वाटी किसलेलं खोबरं, काजू बदाम आणि 1 वाटी तूप लागेल. खवा घेतलेला आहे 125 ग्रॅम, अंदाजे 1 वाटी खवा आहे. कढईत तूप टाकून 2 चमचे तूप टाकून मी रवा भाजून घेते. रवा छान कमी गॅसवरच भाजायचा. बघू शकता इथे 10-12 मिनटं मी रवा भाजून घेतला आहे मंद गॅसवर. आणि रवा खाली काढल्यानंतर त्याला एक छोटी वाटी दुधाचा शिपका मारून घेतला आहे, त्याच्याने रवा छान फुलतो. त्यानंतर थोडं खोबरं थोडंसं मंद गॅसवर भाजून घेतलं आहे. साखर काढून घेते मिक्सरमध्ये. खवा पण थोडासा भाजून घ्यायचा. अशा प्रकारे खवा भाजून झालेला आहे आपला. आता रवा मी थोडा चाळून घेते. बघू शकता तुम्ही रवा किती छान फुलला आहे. आता रव्यामध्ये गरम आहे तोपर्यंत थोडं साखर टाकून घेतली आहे, खोबऱ्याचं किस, आपण थोडा भाजून घेतलेला खवा, विलायची पावडर आणि काजू बदामचे काप, हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं. खूप छान लागतात हे लाडू. आता इथे तूप थोडं गरम करून साजूक तूप घेतलेलं आहे मी, तूप टाकून घेतलं आहे सर्व. अशा प्रकारे आपल्याला जमतील तेवढं तूप टाकून घ्यायचं. 1 वाटी तूप लागलेलं आहे मला. तूप टाकून छान एकजीव केल्यानंतर असे लाडू वळून घ्यायचे. खूप छान लागतात हे लाडू खायला.
व्हिडिओ आवडल्यास नक्की करून बघा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. एकदम अचूक माप आहे, या मापाने नक्की हे लाडू करून बघा, खूपच छान लागतात. बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत लाडू, थोड्या वेगळ्या पद्धतीने. धन्यवाद.